केंद्र शासनाने कांदा निर्यात बंदी उठवण्यात आल्याचं सांगत शेतकऱ्यांची फसवणूक केल्याचे आरोप करत शिर्डी मतदारसंघातील महाविकास आघाडीच्या पदाधिकाऱ्यांकडून आज राहाता बाजार समितीसमोर केंद्रीय मंत्री अमित शहा, महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील आणि खासदार सुजय विखे पाटील यांचे फोटो असलेल्या फ्लेक्सवर कांदे ओतून आंदोलन करत निषेध नोंदवला आहे. तसेच केंद्र शासनाच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली.
मोदी सरकारचा, खोटे फलक लावणाऱ्या पालकमंत्र्यांचा, खोटे फलक लावणाऱ्या पालकमंत्र्यांचा.
मोदी सरकारचं करायचं काय? मोदी सरकारचं करायचं काय?
शाहीचा, लोकशाहीचा, लोकशाहीचा. या नरेंद्र मोदीचं करायचं काय? या नरेंद्र मोदीचं करायचं काय? जय जवान, माता की, भारत माता की. अरे या मोदी सरकारचं करायचं काय? अरे या मोदी सरकारचं करायचं काय?
तुम्ही विचार करा, महाराष्ट्रामध्ये शेतकरी कुटुंबातून किती आमदार आज कार्य करतात? म्हणजे विधिमंडळात शेतकरी कुटुंबातील 60% आमदार आहेत. त्यांना हे सगळी कल्पना आहे का शेतकरी हा कशा प्रकारे कांदा पिकवतो, कांद्याला काय खर्च आहे, सगळं त्यांना माहिती आहे. परंतु फक्त फक्त आपल्या स्वार्थासाठी आणि खुर्चीसाठी त्याच्याकडे डोळे झाक करतात. ते म्हणतात ना, झोपलेल्याला जागा करता येतं पण झोपेचं सोंग घेतलेल्याला जागा करता येत नाही. त्या हे शेतकरी कुटुंबातील असंख्य आमदार आहेत, 60% आमदार हे शेतकरी आहे, तरी ते शेतकऱ्यासाठी लढत नाहीत. म्हणजे आपलं बरं चाललंय ना, मग शेतकऱ्याचं काही वाटोळं झालं, तो देशोधडीला लागला, तो भिकेला लागला, तरी काही घेणं देणं नाहीये. तुम्ही कुठल्याही याला शेतकऱ्याला शाश्वत भाव देती नाही. 8 डिसेंबर रोजी निर्यात बंदी जाहीर केली. आज 4 महिने झाले शेतकरी म्हणतो की आमच्या कांद्याला भाव पाहिजे, निर्यात बंदी उठवा. तर नुसते भूलभुलैया, नुसते आश्वासन या गोष्टी. मला तर असं वाटायला लागलं का हे जे सगळे महायुतीमध्ये गेलेले खासदार आमदार हे मराठा असतील शेतकरी, यांना तिथे काही किंमत दिसत नाही. हे म्हणजे असं आहे, आपण एखाद्या पाहुण्याच्या घरी गेल्यावर कसं आहे, थोडंसंच बोलतो, मोजकच खातो आणि अंग चोरून बसवतो, अशी आपली स्थिती असती. तसे हे बीजेपीत गेले, यांचं स्वतःचं व्यक्तिमत्व, स्वतःचं वजन, स्वतःची ओळख किंवा शेतकऱ्यांसाठी झगडण्याची वृत्तीच दिसत नाही. तिथे केंद्रात आणि विधानसभेत फडणवीस, मोदी, शहा यांची सगळं चालतं असं चित्र दिसतंय. बाकी हे फक्त हजर म्हणजे वैजीला होकारा देतात, बरं आहे का, फक्त मान डोलायची एवढंच काम करतात असं मला तर वाटायला लागलेलं आहे. आता महाराष्ट्राचं अर्थकारण, अर्थव्यवस्था ही शेतीवर अवलंबून आहे ग्रामीण भागातील, त्याच्याकडे पूर्णपणे दुर्लक्ष आणि दुसऱ्याच गोष्टीकडे लोकांना धार्मिक गोष्टी असेल, जातीयवाद असेल, इकडे लोकांचं लक्ष खिळून ठेवायचं, अशा गोष्टी महाराष्ट्रामध्ये चालू आहे. आणि सांगतात आम्ही बाळासाहेब ठाकरेंचे, आम्ही यशवंतरावांचे शिलेदार आहे. ते वरून पाहत असतील ना तर त्यांना असं वाईट वाटत असेल, खाली येण्याची जर व्यवस्था असती ना, खरं सांगते बाळासाहेब ठाकरेंनी यांना ते चला हवा येऊ द्यामध्ये भाऊ कदम म्हणत असतो, पोकळ बापूचे फटके दिले पाहिजे. बाळासाहेब ठाकरेंनी जरी असे शिलेदार असते ना, खरंच त्यांना फटके दिले असते. इतके शेतकऱ्यांविषयी यांचे धोरण चुकीचे. तुम्ही देवेंद्र फडणवीसांना, शहा, मोदी यांना शेतीचं अर्थकारण समजून सांगा. शेतकरी कसा पिकवतो, कसा विकतो, त्याच्या हातात काय पडतं हे सांगण्याचं काम विधिमंडळामध्ये जे शेतकऱ्यांचे प्रतिनिधित्व करणारे आमदार, खासदार आहेत त्यांचं काम आहे शेतकऱ्यांसाठी लढायचं. तुम्ही आमचे प्रश्न संसदेत, विधिमंडळात मांडावे म्हणून आम्ही तुम्हाला निवडून दिलेलं आहे. गावामध्ये लुडबुड करायची आणि गावात टरकाळ्या फोडायच्या, याच्यापेक्षा तिथं टरकाळ्या फोडायच्या शेतकऱ्यांसाठी.
परंतु त्या ठिकाणी शेतकऱ्यांना त्यांच्या मालालाही भाव मिळत नाही आणि त्या ठिकाणी कर्ज, त्या ठिकाणी त्यांचं कर्ज माफ न झाल्यामुळं बँकाही त्यांना कर्ज देत नाही. आणि त्यांनी सांगितलं, आम्ही बँकांना सांगितलं का कर्ज पुरवठा करा, परंतु शासनाचं सुद्धा बँक ऐकत नाही. आणि अशा प्रकारच्या या स्थितीमध्ये हा हे शेतकरी सापडलेला आहे. आता या ठिकाणी वास्तविक पाहता मागच्या सरकारने, आपल्या सरकारने त्या ठिकाणी पवार साहेब असेल, बाळासाहेबजी थोरात साहेब असतील, उद्धवजी ठाकरे सरकारमध्ये या ठिकाणी निळवंडेचं काम अतिशय चांगल्या प्रकारचं झालं. त्या ठिकाणी आपल्या हक्काचं पाणी त्या निळवंडे धरणामध्ये आहे, परंतु या ठिकाणी याचं श्रेय मिळू नये. या ठिकाणचा शेतकऱ्याला जर हे पाणी मिळालं तर या ठिकाणचा शेतकरी सदन होईल, तो आपल्या पाठीमागे येणार नाही. आपल्या त्या ठिकाणी शेतकरी लाचार राहिला पाहिजे असा एक वाईट दृष्टिकोन डोळ्यापुढे ठेवल्यामुळं त्या ठिकाणच्या चाऱ्याही होत नाही, त्या ठिकाणचं पाणी शेतकऱ्याला मिळत नाही. वास्तविक पाहता आता या ठिकाणी दोराळा असेल, रांजणगाव असेल, गोगलगाव असेल, आडगाव असेल, मापारवाडी असेल, या भागामध्ये अक्षरशः जनावरांना पाणी नाहीये. महिला डोक्यावर हंडे घेऊन त्या ठिकाणी वणवण फिरताय. वास्तविक पाहता त्या निळवंड्याचं पाणी जर या ठिकाणी त्या वड्या नाल्यांना जर सोडलं तर त्या ठिकाणच्या विहिरीला पाणी उतरेल आणि त्या ठिकाणी जनावरांना छोटा मका असेल, काही त्या ठिकाणचा चारा उपलब्ध होईल. परंतु या ठिकाणचा शेतकरी उद्ध्वस्त झाला पाहिजे, तो लाचार झाला पाहिजे, तो आपल्या पाठीमागे फिरला पाहिजे, असा एक वाईट दृष्टिकोन डोळ्यासमोर असल्यामुळं या ठिकाणचं कामकाज या राज्य सरकारचं सुद्धा चालू आहे. या भागामध्ये आपल्याला सर्वांना या ठिकाणी उठाव केला पाहिजे आणि या झुंडशाही विरुद्ध, या झुंडशाहीच्या सरकार विरुद्ध आपल्याला या ठिकाणी आपण हे जे कांद्याच्या जे दर पडलेले आहेत, या ठिकाणी कांद्याला भाव मिळत नाही, अशा प्रकारचं आपण या ठिकाणी आंदोलन केलं.
याप्रसंगी लोणीच्या सरपंच प्रभावती घोगरे, काँग्रेसचे शिर्डी शहराध्यक्ष सचिन चौगुले, शशिकांत लोळगे, पंकज लोंढे, गणेश कारखान्याचे उपाध्यक्ष विजयराव दंडवते, काँग्रेसचे राहता शहराध्यक्ष नितीन सदाफळ, जिल्हा काँग्रेस सरचिटणीस श्रीकांत मापारी, युवा युवक कार्यकर्ता अक्षय गोरडे, निलेश डांगे, उत्तमराव मते, संजय डांगे, सदाशिव गाडेकर, संजय जेजूरकर, मोठ्या संख्येने नागरिक, पदाधिकारी उपस्थित होते. प्रतिनिधी जावेद सय्यद, MY NEWS, राहता.